ऑफिसनंतर ती काही वेळातच घरी पोहोचली. आज तिने केलेल्या कामावर आणि तिला मिळालेल्या पोजमुळे ती खूप हॅपी होती. हसतच दरवाजा ओपन करते आणि त्यांच्या रूममध्ये निघून जाते. रूममध्ये येताच फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन बाहेर येते आणि बेडवर पडते. खूप रिलॅक्स वाटत होते तिला. आता असं वाटत होतं कोणीतरी मस्त चहा आणून द्यावा. पण घरात कोणीही नसल्यामुळे तिलाच करावा लागणार होता. तिने बेडवर दोन्ही हात आपटले आणि ती उठून बसली. चला जाई मॅडम, ऑफिसमध्ये मॅनेजर झाला असला तरी घरी तुम्ही होम मिनिस्टर आहात आणि जे काही करायचं आहे ते तुम्हालाच करायचं आहे. जाई काका मावशी पण नाहीये. नाहीतर त्यांनाच सांगितला असता चहा बनवायला. ती विचार करत उठली आणि किचनमध्ये जायला निघाली. तोच तिला किचनमधून विक्रांत येताना दिसला. त्याला बघून आधी तिला स्वप्नच वाटले आणि ती तशीच जागेवर उभं राहून स्माईल करत त्याच्याकडे पाहत होती. तिला असे बघून विक्रांत पण हसत तिच्या समोर येऊन उभा राहिला आणि चहा घेणार का म्हणून विचारू लागला. तशी ती भानावर आली. म्हणजे हे स्वप्न नाहीये का? हे खरंच इथे आहे का? आणि तिने त्याला हात लावायला हात पुढे केला. तसे विक्रांतने तिच्या हातावर ओठ टेकवले आणि जाई चांगलीच शहारली. पण तिच्या लक्षात आले हे स्वप्न नाहीये आणि ती डोळे मोठे करून विक्रांत तुम्ही? कधी आलात? ते सोड, आधी हा गरम गरम चहा पी, मी बनवला आहे. काय? तुम्ही चहा बनवलाय? तो चेअरवर बसत, हो मीच बनवला आहे. ती पण त्याच्या शेजारी चेअरवर बसते आणि एक घोट पिते आणि डोळे मिटून घेते. कारण विक्रांतने तिला आवडतो तसा कडक आणि जास्त आलं घातलेला चहा बनवला होता. दोघं शांतपणे चहा पित होते. चहा पिऊन झाल्यानंतर जाई विक्रांतला thank you म्हणते. त्यावर विक्रांत मिश्किल हसत मला thank you नकोय, मला दुसरं काहीतरी हवंय. तशी जाई लाजून खाली पाहते. खूपच लाजली होती ती. ती विषय बदलत, अहो ते जेवायला काय बनवू? तिने हे विचारताच विक्रांतला समजते ती विषय बदलत आहे म्हणून. तो तिचा हात पकडून त्याच्या मांडीवर बसवतो. तशी ती लाजून खाली पाहते. त्याने असे जवळ घेतले की तिला खूप छान वाटायचे. बटरफ्लाय पोटात डान्स करायचे तिच्या. तो तिच्या शोल्डरवर ओठ टेकवत, जाई तुला आज जेवण बनवायची काहीही गरज नाहीये, कारण सगळं काही आधीच तयार आहे. तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहत, ते काका मावशी आधीच येऊन गेले का? तसा तो हसत काका मावशी नाही. आज विक्रांत शेफने त्याच्या मॅनेजर बायकोसाठी बनवले आहे. त्याचे बोलणे ऐकून जाई शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहते. म्हणजे विक्रांतकडे पाहून कुणालाही विश्वास बसणार नव्हता की त्याला जेवण बनवता येते, कारण त्याचा ऑराच काहीतरी वेगळा होता. चला, भूक लागली आहे ना?
आज आपण हॉलमध्ये जेवण करूया चला, मी पण मदत करते तुम्हाला. विक्रांत तिला जवळ ओढत, आज तू माझी काही मदत करायची नाहीये, तू जा हॉलमध्ये, मी येतो. तशी जाई उठून हॉलमध्ये येते आणि सोफ्यावर बसते. तोच विक्रांत किचनमधून एक एक सामान आणून टीपॉयवर ठेवत असतो. जाई तर त्याच्याकडे पाहायचे काम करत होती. तिला खूप छान वाटत होते आणि आनंदही झाला होता, कारण लहानपणापासून तिने स्वतः स्वतःचीच कामं केली होती. तिच्यासाठी प्रेमाने असे कोणी कधी केलेच नव्हते आणि आज विक्रांतने हे सगळं काही तिच्यासाठी केलं आहे हे बघून ती खूप हॅपी होती. सगळं सामान आणून झाल्यानंतर विक्रांत पण तिच्या शेजारी बसला आणि प्लेट वाढायला घेतली त्याने. तो प्लेट वाढत असताना तिला सांगत होता, आज हे सगळं काही मी माझ्या बायकोसाठी बनवले आहे. तशी ती शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहते. तिला विश्वासच बसत नव्हता की हे सगळं काही विक्रांतने केलं आहे म्हणून. ती त्याच्याकडे प्रेमाने पाहत त्याला विचारते, विक्रांत हे सगळं तुम्ही म्हणजे तुम्हाला जेवण बनवता येते का? विक्रांत स्माईल करत तिच्याकडे पाहत, येते अगं, सगळंच बनवता येते मला. मी बाहेरच्या देशात होतो तेव्हा सगळं काही शिकून गेलो होतो. चल आपण बोलत काय बसलो आहे, जेवण करूया. आणि तो तिच्यासमोर एक घास पकडत, घे खा. जाई तर शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत होती. तिचा विश्वासच बसत नव्हता की हे विक्रांतने केलं आहे म्हणून. ती खात नाहीये हे बघून तो पुन्हा आवाज देतो, जाई मला पण भूक लागलीये, प्लीज खा ना. तशी ती खाते आणि हाताने खूण करून छान झालंय म्हणून त्याला सांगते. तो पुन्हा एक घास तिला भरवतो. तोच ती पण एक घास घेते आणि विक्रांतला भरवते. दोघं पण खूप हॅपी होते. एकमेकांना भरत जेवण करत असतात. जेवण झाल्यानंतर विक्रांत आता पण जाईला मदत करायला नाही म्हणतो, पण जाई काही ऐकत नाही आणि त्याला सामान किचनमध्ये ठेवायला मदत करते. भांडी जास्त नव्हती म्हणून जाई ती धुवायला घेते आणि त्याच गोष्टीचा फायदा आपला हिरो घेतो. ती भांडी धुण्यात व्यस्त असतेस की तो तिला मागून मिठी मारतो. त्याने मिठी मारताच ती शहारली आणि भांडी धुवायचे विसरून गेली, कारण त्याचा स्पर्श तिला वेडावत होता. तो तिला चिडवत, जाई काय झाले, भांडी धुवायची नाही का? ती भानावर येत, हो हो धुवायची ना, पण ते तुम्ही. तिला बोलताच येत नव्हते कारण त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरायला लागले होते. जाई हे काय, तू पुन्हा विसरली का भांडी धुवायचे? हे बघ तू भांडी धू, मला जे करायचंय ते मी करतो. तो तिच्या कानाच्या पाकळीजवळ ओठ नेत बोलला. आणि त्याने अजूनच शहारली ती. अहो प्लीज सोडा ना, खूप निरागसपणे बोलली ती. तसा तो बाजूला होत, हं, सोडले बघ, पण जास्त वेळ न लावता रूममध्ये ये, मी तुझी वाट बघतोय. एक साईडने तिला हग करून तो रूममध्ये निघून गेला. इकडे जाई मात्र त्याचे बोलणे ऐकून लाजून लाल झाली. कारण रूममध्ये गेल्यानंतर विक्रांत काय करेल हे तिला माहिती होते. पण तिने तिचे विचार झटकले आणि ती भांडी धुवायला लागली. तिचे भांडे धुवून झाले आणि ती हॉलमध्ये आली. आता रूममध्ये जायला तिला भीती वाटत होती, म्हणजे विक्रांतच्या प्रेमाची. त्यामुळे तिच्या हृदयाची धडधड खूप वाढली होती. पण तिला रूममध्ये तर जावेच लागणार होते. नाहीतर विक्रांत बाहेर येऊन तिला घेऊन जाणार हे तिला माहिती होते. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि ती आत जायला निघाली. तशी घाबरली होती, पण बाहेर पण किती वेळ थांबणार ना? आत विक्रांत जणू तिची आत यायची वाटच पाहत होता. ती येताच हात पकडून जवळ ओढले तिला. ती तर बेसावध असल्यामुळे घाबरली, पण विक्रांतला एवढ्या जवळ बघून लाजून नजर खाली गेली तिची. त्याने प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवत, जाई, काय हे, किती उशीर? ते ते तो जवळ असला की बोलता पण यायचे नाही तिला. तो हसत, आज ऑफिसमध्ये मी वेगळ्याच जाईला भेटलो वाटतं, कारण ती मला घाबरत नव्हती आणि ही जाई तर घाबरून लाजत आहे. त्याचे बोलणे ऐकून जाई मनातच बोलते, विक्रांत तुम्ही असे माझ्या जवळ आलात ना की माझ्या तोंडून शब्दच फुटत नाही. तो तिचा चेहरा उधळीत घेतो तशी ती नजर वर करत त्याच्या डोळ्यात पाहते. जाई, मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहे. तू आधी फ्रेश हो, मग बोलूया आपण. तिने पण हो मध्ये मान हलवली आणि ती फ्रेश व्हायला गेली. तोपर्यंत विक्रांत दुसऱ्या बेडरूममध्ये गेला आणि त्याने प्लॅन केल्याप्रमाणे सगळं काही आहे ते बघून तो किचनमध्ये आला आणि पॉपकॉर्नचा डबा घेऊन तो बेडरूममध्ये आला. इकडे जाई विचार करत फ्रेश होऊन बाहेर येते. तिला रूममध्ये विक्रांत दिसत नाही. हे कुठे गेले? ती विचार करतच होती की तोच विक्रांत दरवाजाला टेकून उभा असलेला तिला दिसला. त्याला असे मिश्किलपणे हसताना बघून तिने भीतीने एक आवडा गिळला, कारण तिला त्याचे सकाळचे बोलणे आठवत होते, राहिलेला रोमॅन्स रात्री. आणि ती गोंधळून इकडे तिकडे पाहते. तिला गोंधळलेले बघून विक्रांत मात्र स्माईल करत तिच्या जवळ येत असतो आणि त्याच्या जवळ येण्याने तिचे हार्टबीट्स वाढत होते. ती काही बोलायच्या आधी विक्रांत तिच्या शोल्डरवर हात ठेवत चल म्हणतो. ती गोंधळून त्याच्याकडे पाहत, कुठे जायचं आहे? तो काही न बोलता तिला दुसऱ्या बेडरूममध्ये घेऊन येतो. अहो, काय करताय? तो काही बोलत नव्हता आणि तिला सांगत पण नव्हता. ती त्याला विचारत होती. अगं हो हो, कळेल तुला, तू बस इथे. आणि त्याने तिला खाली बसवले आणि तो पण तिच्या शेजारी बसला. आणि रिमोट घेऊन टीव्ही ऑन केला. तसे ती समोर पाहायला लागली. हे काय, आज हे चक्क टीव्ही पाहताय?
तिला आश्चर्य वाटले. तिने एक नजर विक्रांतकडे पाहिले तर तो समोर पाहत होता पण त्याचे लक्ष होते तिच्याकडे. तो समोर पाहत जाई, तुला प्रश्न पडला असेल ना आज मी टीव्ही पाहतोय म्हणून? तशी ती गोंधळून हो, तर म्हणजे तुम्ही कधी टीव्ही पाहताना मला दिसले नाही ना? ती बोलून जाते. तो हसत तिच्याकडे पाहत तिला जवळ ओढून त्याच्या मांडीवर बसवतो. तशी जाई त्याचा टी-शर्ट हातात घट्ट पकडते. तो त्याची मिठी घट्ट करत, ते आपण आज दोघं छान असा मूव्ही पाहणार आहोत. कोणता मूव्ही पाहणार आहोत? तो तिला अजूनच जवळ घेत. ते कळेलच तुला. आणि तो रिमोटवरून बटन दाबतो तसा टीव्ही ऑन होतो आणि ते दोघं पाहायला लागतात. जाई त्याच्या मांडीवर बसून मूव्ही पाहत होती आणि विक्रांत मध्येच मूव्ही तर मध्येच जाईकडे पाहत होता. आता त्यांच्यासमोर रोमँटिक सीन चालू झाला आणि नकळत का होईना दोघांना खूप भारी फिलिंग आली. जाई तर त्याच्या जवळ आहे हे बघून अजूनच लाजत होती. तोच विक्रांतने तिचे केस बाजूला करून तिच्या मानेवरून ओठ फिरवले. त्याचा स्पर्श होताच शहारली ती. लाजून डोळे बंद करून घेतले तिने. विक्रांतने बटन दाबून टीव्ही बंद केला आणि जाईला त्याच्याकडे वळवले. जाईचे तर लाजून अजून पण डोळे बंद होते. ते बघून विक्रांतने तिच्या कपाळावर दीर्घ किस केला आणि जाईने त्याला घट्ट मिठी मारली. विक्रांतने पण त्याची मिठी घट्ट केली. बराच वेळ ते दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत होते की विक्रांतने तिला हळूच बाजूला केले आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या डोळ्यात पाहत, जाई, आज ऑफिसमध्ये तू ज्या पद्धतीने काम केले ते बघून मी खूप इम्प्रेस झालोय आणि म्हणूनच तुला मॅनेजर ही पोस्ट मी दिली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे तू नक्कीच तुझे काम पूर्ण मनाने करशील. जाई पण डोळे मिचकावत हो म्हणून मान हलवते. आता पण दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहण्यात हरवले आणि विक्रांतचे लक्ष तिच्या स्ट्रॉबेरीसारख्या ओठांकडे गेलं आणि त्याने जास्त विचार न करता तिच्या त्या नाजूक ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि तिला किस करू लागला. जाईला पण खूप छान वाटत असल्यामुळे ती पण त्याला साथ देऊ लागली. ती साथ देतेय हे बघून विक्रांतला खूप आनंद झाला. आज दोघांची साथ असल्यामुळे दोघं एकमेकांना भान हरपून किस करत होते. किस करत असतानाच तिथेच आडवे झाले दोघं. आता विक्रांतचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते तर जाईचे हात पण त्याच्या पाठीवरून फिरत होते. एकमेकांचा स्पर्श वेडावत होता दोघांना. विक्रांत हळूच बाजूला झाला आणि स्माईल करत तिला उचलून घेतले त्याने. तसं जाईने लाजून त्याच्या टी-शर्टमध्ये चेहरा लपवला. विक्रांत मात्र स्माईल करत तिला बेडरूममध्ये घेऊन आला आणि तिला बेडवर झोपवून तो पण तिच्यावर आला.
जाई तर खूपच लाजली होती. ती काही बोलायच्या आधी त्याने पुन्हा तिच्या ओठांचा ताबा घेतला आणि तिला किस करू लागला. जाई पण त्याला साथ देऊ लागली आणि दोघं पुन्हा एकमेकांना पॅशनेटली किस करू लागले. आता दोघांचे श्वास जड झाले होते. तसा विक्रांत तिच्या बाजूला जाऊन पडला. दोघांनी एकमेकांकडे पाहिले तर ते दोघं जोरजोराने श्वास घेत होते. तोच विक्रांतने पुन्हा तिचा हात पकडून तिला जवळ ओढून मिठीत घेतले. जाईने पण त्याला खूप प्रेमाने मिठी मारली. त्याने तिच्या केसांवर किस करून गुड नाईट बायको म्हटला आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवायला सुरुवात केली. दोघांसाठी आजचा दिवस खूप स्पेशल होता. नकळत का होईना दोघांच्या संमतीने आज त्यांचे नाते थोडं का होईना पुढे गेले होते. दोघं एकमेकांच्या मिठीत कधी झोपून जातात त्यांना पण कळत नाही. सकाळी सकाळी विक्रांतला लवकरच जाग आली. त्याने पाहिले तर जाई त्याच्या मिठीत शांत झोपलेली होती. तिच्याकडे तो प्रेमाने पाहत त्याला रात्रीचे त्यांचे किस आठवते आणि त्याच्या अंगावर शहारे येतात. खूप भारी फिलिंग होती दोघांसाठी. पण विक्रांतला ऑफिसला लवकर जायचे होते. त्याला जाईसाठी थोडाफार तयारी करायची होती. सगळ्यांच्या नकळत आज पासून त्याची बायको मॅनेजर म्हणून काम करणार होती आणि ते पण नवीन केबिनमध्ये. त्याने हळूच जाईला बाजूला केले आणि तो फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन बाहेर आला आणि त्याचं आवरायला लागला. काही वेळातच त्याचे आवरून झाले. तरी मॅडम निवांत झोपलेल्या होत्या. तो तिच्याजवळ येऊन बसला आणि प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवला आणि तिच्या कपाळावर किस करून तो ऑफिसला निघून गेला. पण जाताना एक लेटर जाईजवळ ठेवून गेला. काही वेळाने जाईला जाग आली तर ती मस्त आळस देत उठली, कारण खूप दिवसानंतर तिची पण खूप छान झोप झाली होती. पण तिला कालचे तिचे आणि विक्रांतचे क्षण आठवले. आणि तिने लाजून तिच्या चेहऱ्यावर ब्लँकेट घेतले. पण काहीतरी आठवताच ती उठून बसली. बापरे, 8 वाजून गेले आणि मी अजून झोपलेली आहे आणि विक्रांत कुठे गेले? तोच तिला तिच्या शेजारी ठेवलेले लेटर दिसले. तिने ते ओपन केले आणि वाचू लागली. प्रिय जाई, मला महत्त्वाचे काम होते तर मी लवकरच ऑफिसला निघालो. तू तुझं आवरून आरामात ऑफिसला ये. आज मॅनेजर म्हणून तुझा पहिला दिवस राहील. घाबरून जाऊ नकोस. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू तुझे काम बरोबर करशील. माझ्याकडून तुला खूप शुभेच्छा आणि मी आहेच तुझ्यासोबत आणि कायमच असेल. तुझाच नवरा विक्रांत. लेटर वाचून तिला खूप आनंद झाला. तिने प्रेमाने लेटरवर ओठ टेकवले आणि ते तिच्या बॅगमध्ये ठेवले आणि फ्रेश व्हायला निघून गेली. वेळ वाया न घालवता ती बाहेर आली. तिचे आवरले आणि ऑफिसमध्ये जायला निघाली. काही वेळातच ऑफिसला पोहोचली. ऑफिसला येताच विद्याने पळत जाऊन तिला मिठी मारून अभिनंदन केले. जाई, मी खूप हॅपी आहे.
तू आमची नवीन मॅनेजर आहे. खूप भारी डिअर. त्या नेहाला तिच्या कामाची शिक्षा मिळाली. खूप त्रास द्यायची सगळ्यांना. बरं चल कामाला सुरुवात करूया. आणि जाई तिला दिलेल्या केबिनमध्ये जाऊन बसली. खूप सुंदर अशी केबिन होती. असणारच ना, विक्रांतने सांगितली होती तशीच तयार केली होती त्याच्या बायकोसाठी. जाईने टेबलवर एक गणपतीची मूर्ती ठेवली आणि नमस्कार करून कामाला सुरुवात केली. एक एक करून तिने सगळं काही चेक करायला सुरुवात केली. ते बघून तिला काही शंका येऊ लागल्या. ते बघून तिने मुकेशकडून मागच्या काही वर्षाचा डाटा मागवून घेतला. मुकेशने तर तिला सगळा डाटा पाठवला, पण त्यालाच टेन्शन आले. मुकेशचे तर कामात पण लक्ष लागत नव्हते. त्याला खूपच टेन्शन आले होते. त्याने विचार करत नेहाला फोन केला. मुकेशचा फोन बघून आधी नेहाने इग्नोर केला, पण त्याने पुन्हा फोन केला आणि नेहाने कॉल घेतला. त्याच्यावर ओरडत, काय आहे आज सकाळी सकाळी मला का कॉल करतोय? कदाचित तू विसरला असेल तर मी आठवण करून देते की मी तोच मुकेश बोलतो. ए बाई, आधी माझे बोलणे ऐकून तर घे. तशी नेहा शांत होते. तो कपाळावर आलेला घाम पुसत, हे बघ, ती जाई आपल्याला काही सुखाने जगू देणार नाही असे वाटत आहे मला. आता काय केले तिने? नेहा रागात बोलली. तिने आता तर काही केले नाही, पण येत्या पुढील दिवसात नक्कीच करणार आहे. काय करणार आहे? आपण दोघांनी मिळून कंपनीमध्ये पैशांचा किती घोळ केला आहे हे ती लवकरच शोधून काढणार आहे. मुकेशचे बोलणे ऐकून नेहाच्या पायाखालची जमीन सरकते. हा सगळा घोटाळा जर ऑफिसमध्ये कळला तर नेहाचे पुढचे आयुष्य हे जेलमध्ये जाणार हे तिला माहिती होते. नेहा भीतीने एक आवडा गिळत, मुकेश मी बघते. आणि तिने फोन कट केला. इकडे रचना विक्रांतला महत्त्वाच्या प्रोजेक्टबद्दल सांगत होती आणि विक्रांत पण खूप मन लावून ऐकत होता, कारण त्या प्रोजेक्टमुळे त्यांचे खूप मोठे होणारे नुकसान वाचले होते. विक्रांतचे मन लावून ऐकत आहे याचा फायदा रचना घेत होती आणि त्याला सांगत असताना त्याच्याकडे टक लावून पाहत पण होती. पण याकडे विक्रांतचे अजिबात लक्ष नव्हते. काहीतरी विचार करून विक्रांतने रचनाला मुकेश आणि जाईला बोलवायला सांगितले. रचनाने त्या दोघांना मेसेज ड्रॉप केले तसे ते दोघं विक्रांतच्या केबिनमध्ये आले. विक्रांतने त्या दोघांकडे पाहिले आणि लॅपटॉप पुढे सरकवत, मला मागच्या काही वर्षाचा डेटा हवा आहे, तर किती वेळात तुम्ही मला देऊ शकतात? जाईने विक्रांतकडे पाहत, 20 मिनिटात सर. आणि लॅपटॉप घेऊन ती कामाला पण लागली. इकडे मुकेश मात्र रुमालाने त्याचा घाम पुसत राहिला. खूप घाबरला होता तो. जाईने विक्रांत समोर एक फोल्डर ओपन केले. विक्रांत पण त्यातील डॉक्युमेंट्स चेक करत होता तशा त्याच्या कपाळावरच्या आठ्या पण चेंज होत होत्या, कारण मागच्या काही वर्षात प्रॉफिट होऊन ही बराच लॉस तिथे दिसत होता. आणि हे विक्रांतला आता कळत होते. त्याने लॅपटॉप रचनाकडे सरकवले आणि चेक करायला सांगितले. रचनाने पण ते चेक केले. ते बघून रचनाला पण धक्का बसला. त्याने खात्री करण्यासाठी रचनाला विचारले.
जाईने लॉज काढलेला बरोबर आहे का? तशी रचना येस सर म्हणते आणि विक्रांत रागाने रचनावर ओरडत, एवढं सगळं होत होते आणि ते मला आज कळताय. पण तिथे जाई असल्यामुळे तो स्वतःला नॉर्मल करतो आणि मुकेश आणि रचना यांना बाहेर जायला सांगतो. रचना बाहेर न जाण्यासाठी बहाणे करत असते, कारण ते दोघं बाहेर गेल्यानंतर तिथे जाई आणि विक्रांत असणार होते, ते तिला नको होते. पण विक्रांतने तिचे काहीही न ऐकून घेता पुन्हा सांगितले, तुम्ही दोघं बाहेर जा, मला मिस जाईसोबत महत्त्वाचे बोलायचे आहे. मुकेश तर पटकन बाहेर निघून जातो आणि रचना नाईलाजाने बाहेर जाते. ते दोघं बाहेर जाताच विक्रांत केबिनचा दरवाजा लॉक करतो आणि जाईकडे पाहतो. तिचे लक्ष होतेच त्याच्याकडे. तिला अंदाज आला होता आता विक्रांत काय करेल म्हणून. विक्रांत जाईकडे पाहत, मिसेस विक्रांत, मला इथे कळत नाहीये, तुम्ही येथे येऊन मला एक्सप्लेन करतात का? जाई मनातच विचार करत, हे मला मुद्दाम जवळ बोलवत आहे. सर, ते माझा आज पहिला दिवस आहे तर मला खूप काम आहे. हो हो, पण तुमच्या बॉसला यातले काही कळत नाहीये म्हणून तुम्हाला एक्सप्लेन करायला सांगत आहे मी. प्लीज वेळ वाया घालवू नका आणि इकडे येऊन एक्सप्लेन करा. देवा काय हे, मला माहितीये हे मुद्दाम मला त्यांच्याजवळ बोलवत आहे. ती अजून पण येत नाहीये हे बघून तो पुन्हा तिला आवाज देतो. तशी ती भानावर येत येस सर म्हणते आणि त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. लॅपटॉपला हात लावणार तोच विक्रांत तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो. आता दोघांचे चेहरे एकमेकांच्या समोर होते आणि ते दोघं एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले होते. पण जाईच्या लक्षात येताच ती त्याच्या मांडीवरून उठण्यासाठी धडपड करायला लागली आणि विक्रांतने तिच्या कमरेवरची पकड घट्ट केली. त्याने हळूच तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारली आणि तिने त्याच्याकडे पाहिले. विक्रांतने पटकन तिच्या नाजूक ओठांवर ओठ टेकवले आणि तिला किस करू लागला. ती पण त्याला साथ देऊ लागली. तिच्या हाताची पकड पण त्याच्या शर्टवर घट्ट झाली. बराच वेळ ते दोघं किस करत होते. दोघांचे श्वास जड झाले तसे ते बाजूला झाले. जाईने लाजून खाली मान घातली आणि विक्रांत स्माईल करत तिची पसरलेली लिपस्टिक हाताने पुसली. तशी ती त्याच्या मांडीवरून उठून उभी राहिली. ते मला काम आहे, येते मी. त्याच्याकडे न पाहताच ती हसत बाहेर निघून गेली. पण बाहेर विक्रांतच्या केबिनवर लक्ष ठेवणाऱ्या रचनाला जाईची अशी स्माईल करत बाहेर येताना दिसली आणि तिने रागाने हाताची मुठ्ठी भिंतीवर आदळली. जाई सोडणार नाही मी तुला. आणि तिने स्वतःला नॉर्मल केले आणि एक फाईल घेऊन ती विक्रांतच्या केबिनमध्ये आली आणि विक्रांत असे गालातल्या गालात हसताना बघून रचनाला अजूनच राग आला. पण रचना समोर दिसताच विक्रांत नॉर्मल होत तिच्या हातातील फाईल घेत, रचना, मीच जाई यांना आज पुन्हा परफेक्ट काम केले आहे आणि एक घोटाळा पण उघडकीस आणला आहे. आपल्याला लक्ष द्यावे लागेल आणि मला वाटतं जाईसोबत तू पण या कामाकडे लक्ष द्यावे. हो विक्रांत, मी पण लक्ष देईल. ही घे फाईल. आणि ती फाईल घेऊन तिच्या केबिनमध्ये निघून गेली. पण रचनाला मात्र त्याच्या ओठांवर लागलेली लिपस्टिक दिसताच तिला खूप राग आला, पण ती काहीही करू शकत होती. इकडे विक्रांतने तर जाईच्या ओठांची लिपस्टिक पुसली होती, पण त्याच्या ओठांना लागलेली लिपस्टिक त्याने पुसलीच नाही आणि तीच रचनाने पाहिली. रचना तिच्या केबिनमध्ये येते आणि फाईल टेबलवर जोरात आदळते. ही जाई ना, हिला बघावंच लागेल. लग्न झाले आहे तरी किती मजल तिची आणि विक्रांत का तिच्या मागे, मला तर विचारच करवत नाहीये. पण रचना, असे शांत बसून चालणार नाहीये, तुला काहीतरी करावं लागेल. आणि ती विचार करते आणि तिच्या डोक्यात काहीतरी येते. काय वाटतं तुम्हाला, रचनाच्या डोक्यात काय आले असेल? तिच्यामुळे जाई आणि विक्रांतमध्ये दुरावा तर नाही ना येणार? बघूया पुढील भागात. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.